आपण लोकसभा क्षेत्रात या लातूर लोकसभा क्षेत्रात निवडणुकीमध्ये आपण लढा देत आहे काय आपले मुद्दे आहे आणि काय आपण लढा देऊन जनतेसमोर जाणार आहोत लातूरमध्ये गेल्या दहा वर्षापासून भाजपचा खासदार आहे लातूरची सर्वात मोठी समस्या जी देशाने बघितलेली पाण्याची समस्या आहे आपल्याला आठवत असेल की लातूरला ट्रेननी पाणी आणलं होतं या घटनेला जवळपास वीस वर्ष होत आले तरी आजही या लातूरचा पाण्याचा प्रश्न संपलेला नाही लातूरमध्ये जे भाजपचे खासदार आहेत ते या ठिकाणी अकार्यक्षम ठरलेले आहेत आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना असणारं राखीव मतदारसंघामध्ये त्यांच्या जातीचा प्रश्न समोर आलेला आहे त्यांनी दलितांची जागा चोरलेली अशी गंभीर स्थिती झालेली आहे त्याच्यामुळे या लातूर मतदारसंघात इनडायरेक्टली जर बोलायचं झालं तर तीन उमेदवार जे प्रमुख स्वतःला समजत आहेत ते इनडायरेक्टली सोबत अटॅच आहेत एकमेव मी जे काही अपक्ष उमेदवार म्हणून दीपक केदार माझे निशाणी बॅट आहे या ठिकाणी लातूरच्या विकासाचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मैदानात उतरलेलो आहे सर मला हे सांगा जे दलित आणि आदिवासी जे लोक आहेत मागासवर्गीय लोक आहेत त्यांचं शोषण होत आहे अशा लोकांना आपलं काय न्याय काय सामोरं पाऊल आहे ऑल इंडिया पॅन्तर सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जवळपास अडीचशे हत्याकांडातील दीडशे घटनांना मी एकट्याने भेटी दिलेल्या आहेत लातूरमध्ये ॲडव्होकेट अश्विनी सूर्यवंशी या दलित मुलीचं हत्याकांड झालं या लातूरमध्ये मी मोर्चा काढला सावकारीच्या वादातून तप घाले या दलित इस्माचं हत्याकांड झालं तेव्हा सुद्धा या घटनेला वाचा मी फोडली अनेक दलित आदिवासी मुस्लिमांच्या घटनेला वाचा फोडण्याचं काम लातूर आणि महाराष्ट्रामध्ये मी कायम करत आलेलो आहे या लातूरमध्ये मी मोर्चे काढले आंदोलनं केले परंतु या ठिकाणी भांडवलदार व्यावसायिकांना तिकीट दिलं जातं आंदोलकांना नाकारलं जातं अशी गंभीर स्थिती आहे लातूरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर लोकशाही ही आमची मक्तेदारी आहे लातूरची मतपेटी ही एका घराण्याची मक्तेदारी आहे हे धोरण जे या ठिकाणी सुरू झालं आहे ते मोडीत काढण्यासाठी मी उभा राहिलेलो आहे माझी उमेदवारी ही राज्यातल्या तरुणांची उमेदवारी आहे माझी उमेदवारी ही चळवळीच्या एक चेहऱ्याची उमेदवारी आहे त्याच्यामुळे माझ्या उमेदवारीला इन नॅशनल लेवलच्या नेत्यांनी पाठिंबा दिलेला आहे असुद्दीन ओवीसींच्या एमआयएमनी पाठिंबा दिला आहे चंद्रशेखर आझाद यांच्या आझाद समाज पार्टीने पाठिंबा दिला आहे तमिळनाडूचे खासदार डॉक्टर थर्मवल्लवन यांच्या व्ही सी के पॅन्थर पार्टीने मला पाठिंबा दिला आहे आणि सुद्धा एक नॅशनल फेस म्हणून या ठिकाणी उभा राहिलेलो आहे आज ग्रामीण भागामध्ये भाजपाच्या विरोधात मोठी खतखत आहे कारण त्यांचे केंद्रीय अजेंडे हे फेल गेलेले आहेत इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा ते समजून सांगू शकले नाहीत जुमलेबाजीला गॅरंटी नावाचा शब्द आणून दिशाभूल करण्याचं काम सुरू आहे आता नरेंद्र मोदींचे भाषण हे असणारे मनोरंजन म्हणून बघितले जातात आणि सभेला आलेल्या पाचशे रुपये पर त्या ठिकाणी वाटण्याचं धोरण सुरू आहे जर ग्राउंड लेवल बघितली तर भाजपच्या पाठीशी लोकं राहिलेले नाहीत मोठी खतखत निर्माण झालेली आहे त्याच्यामुळे या मतदारसंघात माझा विजय या ठिकाणी पक्का झालेला आहे परिस्थिती बदललेली मराठा आरक्षणामुळे मतदार हे एक विचित्र असा असणारा निकाल देतील असं चित्र महाराष्ट्रात तयार झालेलं आहे कारण या मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्याचं काम मी केलं जे प्रस्थापित मराठा नेता म्हणून वागतात त्यांनी असणारं पाठिंबा दिलेला नाही अशी स्थिती आहे त्याच्यामुळे गुपितपणे मराठा समाजसुद्धा मला मतदान करेल दलित समाजासाठी मी लढत आलो मुस्लिमांच्या मॉब लिंचिंग लव जिहाद या मुद्द्यांच्या विरोधात मी लढत आलो त्याच्यामुळे माझी चर्चा दलित मुस्लिम आदिवासी आणि बहुजनांमध्ये आहे आणि म्हणून मला या ठिकाणी विजयाची शक्यता दाट वाटते एकीकडे काँग्रेस पक्ष वेगवेगळे आश्वासन जनतेला देत आहे दुसरीकडे भाजपा पण वेगवेगळे आश्वासन देत आहे आणि त्याच्यानंतर महागाई वाढलेली आहे सामोर जेव्हा निवडणुकी येतात तेव्हाच पेट्रोल डिझेलचे आणि गॅस सिलेंडरचे भाव कमी होतात त्याचं आपलं काय बोलणार नाही नाही आता हे सगळं एक्सपोज झालं आहे हे कुणीच न्याय देऊ शकत नाही अशी स्थिती झालेली आहे आम्ही आमचा एजेंडा उद्या प्रेसमधून जाहीर करणार आहे तो सुद्धा सांगतोय की या देशामध्ये शिक्षण मोफत झालं पाहिजे आणि आरोग्य मोफत झालं पाहिजे शिक्षणाचे खाजगीकरणाचे केंद्र बंद झाले पाहिजेत खाजगी महाविद्यालय बंद करा खाजगी शाळा बंद करा खाजगी कोचिंग क्लासेस बंद करा आमच्या देशामध्ये मॉल मोठे आहेत आणि हॉस्पिटल छोटे आहेत आमच्या देशामध्ये मॉल मोठे आहेत आणि शाळा छोट्या आहेत हे असणार आम्हाला बदलायचं आहे या ठिकाणी अमिताभ बच्चनची तब्येत खराब झाली तर त्यांनी सरकारी दवाखान्यात आलं पाहिजे आणि त्याच्या बेडच्या बाजूला शेतकऱ्याच्या लीक्रूज आपल्याला असलं पाहिजे ही तफावत कशासाठी अमिताभ बच्चननी लिलावतीमध्ये जायचं आणि गरिबांनी असणारं सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं आरोग्यामधली आणि शिक्षणातली अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे हा यामध्ये आमचं मोठं धोरण आहे आणि गरिबांना भारतीयांना काही नकोय आरोग्य द्या शिक्षण द्या मोफत द्या आज जर डॉक्टर बांधण्यासाठी एक करोड रुपये जर लागत असतील शिकायला प्रायव्हेट स्कूलमध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये तर तो डॉक्टर होऊन ते पैसे वसूल करण्यासाठी लोकांना लुटमार करणार आहे जर शिक्षणच मोफत देऊन डॉक्टर बनवलं तर शंभर टक्के तो देशाची सेवा करेल आणि आमचे हॉस्पिटल मॉलपेक्षा जर मोठे झाले तर त्या ठिकाणी असणारं सगळ्यांचं आरोग्य समान छता खाली या ठिकाणी सुरक्षित राहिल्याशिवाय राहणार नाही जर संविधानाने समान मूलभूत हक्का आणि अधिकाराची तरतूद केलेली आहे तर, केले तर मग हे मतभेद कोण निर्माण करत आहे खाजगीकरण शंभर टक्के बंद झालं पाहिजे भांडवलदार संपुष्टात आली पाहिजे आणि सर्वसामान्य श्रीमंत असो की गरीब असो यांना समान दर्जाचं आरोग्य आणि शिक्षण मिळालं पाहिजे हे आमचं या ठिकाणी धोरण आहे महागाई करणं या ठिकाणी लोक ट्विटरवर फेसबुकवर यांच्या विरोधात बोलायला लागले आंदोलन उभा करायला लागले त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी व्हायला लागले म्हणून असणारे यांनी पोटापुरतच विचार केला पाहिजे या मानसिकतेतून महागाई करायची आणि त्याला असणारं देशोदडीला पाठवायचं हे धोरण या ठिकाणी राबवलं जात आहे जेणेकरून आंदोलन झालं नाही पाहिजे आवाज उठवला नाही पाहिजे त्यांनी पोटासाठी झुंज देत राहिली पाहिजे हा एक समग्र कट या ठिकाणी रचला जातोय सांस्कृतिक दहशतवाद या ठिकाणी उभा केला जातोय जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून दिशाभूल केली जाते मूल प्रश्नापासून या ठिकाणी पळ काढला जातोय त्याच्यामुळे या ठिकाणी गरिबांचं आणि जनतेचं सरकार आलं पाहिजे आणि त्याच्यात आमच्यासारख्या तरुणांची भूमिका असली पाहिजे हे आमचं धोरण आहे आज लातूरचे जर उमेदवार बघितले अनेकांचा इंटरव्ह्यू तुम्ही घेऊन आला असताल त्यांचं तेज आणि माझं तेज तुम्ही बघितलं पाहिजे या ठिकाणी उमेद पाहिजे तरुणांच्या रोजगारासाठी लढण्याची क्षमता पाहिजे जे गडगंज आहेत त्यांना असणार शेतकऱ्यांचे प्रश्न कळणार काय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कधी शेती केली हे मला त्यांनी सांगावं यांना तर वैमुंगाच्या शेंगा बुडाला असतात की शेंडाला हे सुद्धा माहीत नाही ते शेतकऱ्यांचे काय प्रश्न सोडणार आहे मी उस्तोड मजुराचा पोरगा आहे मला माहीत आहे की उस्तोडत असताना सकाळी पाच वाजता त्या कामगाराला काय इजा होणार आहेत त्याच्यामुळे जाणीव असणारे लोक तिथं जाणं गरजेचं आहे निर्दयी लोक गेल्यामुळे प्रश्न मिटत नाहीत शेतकऱ्यांच्या आत्महत्या विदर्भात सुरू आहेत मराठवाड्यात सुरू आहेत विदर्भात आणि मराठवाड्यात कायम जातीचा आणि धर्माचा वाद लावला जातो आणि इथं पाणी सुद्धा दिलं जात नाही मूलभूत प्रश्न सोडवले जात नाहीत एकाही आत्महत्या झालेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला मुख्यमंत्री भेट देत नाहीत परंतु सलमान खानच्या भीतीला किती मोठी गोळी लागली हे बघायला जातात या ठिकाणचे मंदिरं निर्माण केले जातात तर व्ही आय पी शिवाय तुम्हाला कोणी दिसत नाही गरीब तिथं दर्शनासाठी जाऊ शकत नाही ही व्ही आय पी व्यवस्था आणि सेलिब्रिटीची व्यवस्था उद्ध्वस्त झाली पाहिजे यांचा मूळ अजेंडा या ठिकाणी संविधान उद्ध्वस्त करण्याचा आहे त्याच्यामुळे आज दलित आदिवासी आणि बहुजन यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि सर्वात मोठं जर का पुन्हा ही व्यवस्था आली तर निवडणुका होतील की नाही अशी शक्यता निर्माण झालेली आहे संविधान वाचेल की नाही अशी शक्यता निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी मैदानात आलेलो आहे मी का मैदानात आहे मी तर इंडिया आघाडीच्या सोबत सुद्धा मी आम्ही भूमिका घेतली की संविधान वाचलं पाहिजे ते जर संविधानाच्या बाजूने भाषण देत असतील तर त्यांच्या बाजूने आम्ही आहोत परंतु मी का मैदानात आहे मला हे माहिती आहे की पॅन्थर आणि आंबेडकरवादी जर एक जरी असला संसदेत तरी यांचे मोठे मोठे अजेंडे हाणून पाडता येतील म्हणून माझी त्या ठिकाणी जाण्याची या ठिकाणी तळमळ आहे हेच आमचं एकंदरीत निवडणुकीचं धोरण आहे निवडणूक सात मेल आहे माझी निटे निशानी बॅट आहे आय पी एल सुरू आहे आणि मला बॅट मिळाली मी तरुण आहे त्यातली त्यात ट्वेंटी ट्वेंटी असतंय आय पी एलमध्ये माझं बटन सुद्धा ट्वेंटी आहे वीस नंबरचं बटन आणि बॅट नक्कीच असणारं परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आहे मागासवर्गीय जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी वस्तुगृह आणि त्याच्यानंतर खूप काही असे म्हणजे शिक्षणासाठी जे धोरण आहे त्यांच्यासाठी राबवलं जात नाही सरकारने त्यांची योजना पण काहीतरी बंद केलेल्या असं वाटतंय त्याच्यावर आपलं काय मत आहे नाही नाही यांना शिकूच द्यायचं नाही ना मुळात ना ना। गुलामी आणायची शिक्षण बंद कर शाळा बंद केल्यात हजारो शाळा बंद केल्यात आरटीएचं एज्युकेशन बंद केलं गेल्या के वेळेस त्या ठिकाणी एक लाखाच्या आसपास ऍडमिशन झाले होते आज तीन हजार ऍडमिशन झालेत नेम बदलला दुर्बल घटकांना एच्या माध्यमातून चांगलं शिक्षण मिळत होत पंचवीस टक्के ते बंद केलं त्याच्यात नियम टाकला की जर तुमच्या घरापासून पाच किलोमीटर सरकारी शाळा असेल तर तुम्हाला प्रायव्हेट शाळेमध्ये ऍडमिशन घेता येत नाही अरे मग प्रायव्हेट शाळाच बंद करा आणि सरकारीला असणार मॉडर्न करा ना पाच किलोमीटर मध्ये मॅक्झिमम लोकांच्या जवळ सरकारी शाळा आहेत त्याला तिथं जावं लागतं याचा अर्थ या ठिकाणी भांडवलदारांच्या घशामध्ये या ठिकाणी लुटमारीच करून शिक्षण विकायचं धोरण सुरू झालेलं आहे मागासवर्गीयांना हळहळ केलेलं आहे फिलोशिप नाकारली गेली प्रदेश प्रदेशातली शिष्यवृत्ती नाकारली गेलेली शिष्यवृत्ती मिळायला तयार नाही त्या ठिकाणी स्वधार योजना मिळायला तयार नाही एवढंच नाही स्वधार योजना आणली कुणी देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये राजकमुरा कुमार बडोले यांनी त्याची मागणी कुणी केली होती या ठिकाणी वसतीग्रह जर जुनं झालं असेल विद्यार्थ्यांची संख्या वाढली असेल तर वसतिगृह निर्मितीचा अजेंडा असला पाहिजे परंतु वसतिगृह जर निर्माण केले तर वसतीग्रहांमध्ये दलितांचे लेकर एकत्र येतील ते असणारे कार्यकर्ते बनतील ते या ठिकाणी अजेंडा राबवतील हो आणि त्यातून नेतृत्व उभा राहील म्हणून वसतिगृहाची थीमच बंद पाडली आणि पन्नास हजाराचा लॉलीपॉप देऊन स्वधार योजना तुम्हाला देतो घरी बसून शिका म्हणून आमच्या ऍडमिशन पण कमी केले आमचं कार्यकर्ता होणं उद्ध्वस्त केलं आणि वसतिगृह नावाची प्रक्रिया मुडीत काढली मागासवर्गीयांचं शिक्षण उद्ध्वस्त केलंय त्यांची शिष्यवृत्ती बंद केली याचा असणारा वचपा या निवडणुकीत काढल्याशिवाय आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाहीत अनेकांना माहिती नाही की सामाजिक न्याय विभागाला स्वातंत्र्य मंत्रीच नाही त्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्याकडेच तो कारभार आहे आणि त्याच्यामुळे सामाजिक न्याय हा असणारा आम्हाला मिळत नाही खऱ्या अर्थाने जरी स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष झालं असेल तरी आजही आम्हाला दलित म्हणून हिनवलं जातं या ठिकाणी घड्याहून मिरवणूक काढली तर रोखली जाते सगळ्यात जास्त जवळपास या भीम जयंतीला शेकडो घाटना घडल्या दगडफेकीच्या आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढली तर दगडफेक होती तुमच्या अमरावतीमध्ये त्या ठिकाणी जयंतीवरती दगडफेक झाली घोषणाबाजी करण्यात आली पुतुळे फोडण्यात आले रामनवमीच्या रॅलीमध्ये घोषणा देत त्या ठिकाणी विटंबना करण्यात आली आजही या देशात स्वातंत्र्य मिळालं असलं तरी दलिताला माणूस म्हणून जगण्याचं जीवन मिळत नाही आणि याच्यावरती कुणी बोलायला तयार नाही हे जनावरांचं जीणं संपवा म्हणून बाबासाहेबांनी सामाजिक न्यायाचं धोरण आणलं संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिले परंतु आजही आम्हाला या ठिकाणी खितपत पडलो अशी स्थिती आहे आणि त्याच विरोधात आम्ही असणारं बंड करून उठतोय प्यांतर हे संघटन जरी निवडणुकीचा हा कमी काळाचा एजेंडा असला तरी कायम पाच वर्ष मैदानात असणारं संघटन आहे आणि सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी धडपडणारं संघटन आहे त्यासाठीचा आमचा हा लढा आहे